नमस्कार मित्रांनो, महाकोकणच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत ते राजापूर बंगलवाडी या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर या ठिकाणी राजापूर तालुका Gurav ज्ञाती समाज राजापूर यांच्यामार्फत मोफत नेत्र तपासणी शिबिर इथे लावलेलं आहे. त्यासाठी आपण इथे आलेलो आहोत. तर या मोफत नेत्र तपासणी शिबिरासाठी इन्फिगो I care hospital, Maharastra तील सर्वात मोठे डोळ्यांचे हॉस्पिटल, त्यांचं पथक इथे आलेलं आहे. तर त्यांचे डॉक्टरसुद्धा इथे उपस्थित आहेत. तर आपण जाऊन पाहूया इथे जो आता मोफत नेत्र तपासणी शिबिर चालू आहे तिथे आपण पाहूया. तर आता आपण जाऊया. इथे हे विवेक Gurav यांचं हे घर आहे. Gurav ज्ञाती समाजाचे एक प्रमुख असे कार्यकर्ते आहेत. तर त्यांच्या घरासमोरच त्यांनी तो शिबिर लावलेला आहे. तर जाऊन आपण पाहूया. तर आता जिथे शिबिर आहे त्या ठिकाणी आपण आता आलेलो आहोत. ते बाजूला हे हे विवेक Gurav यांचं हे घर आहे आणि त्या घरासमोरच जे सभागृह आहे त्या सभागृहामध्ये हे शिबिर लावलेलं आहे. तर समोरच आपल्याला विवेकजी Gurav दिसत आहेत. ते बरेचसे सामाजिक उपक्रम राबवत असतात आणि त्यांच्याकडून बरेचसे सामाजिक कार्य घडत असतं. तर
महाकोकणच्या प्रतिनिधी तुम्ही आलात, तुमचं स्वागत आहे. तुम्ही आता कार्यक्रमाला भेट देताय, त्याचाच आम्हाला आनंद आहे आणि लोकांपर्यंत पोचवा आपलं छोटंसं काम. या या.
तर आता आपण जाऊया आणि आतमध्ये जो शिबिर चालू आहे तिथे आपण पाहूया. तसंच आपण विवेकजी Gurav आहे त्यांच्याकडून आपण माहिती देखील घेऊया या शिबिराबद्दल. तर पाहत आहे बरेचसे पेशंट आता इथे हजर आहेत. आता सुरुवात झालेली आहे काही वेळापूर्वीच. तर इथे नेत्र तपासणीसाठी डॉक्टरसुद्धा उपलब्ध आहेत.
ठीक आहे, सध्या आहे तो चष्मा वापर, मग ये. हा हा घे आपलं चष्मा आपल्याला येतात.
तर मित्रांनो, आता इथे नेत्र तपासणी चालू आहे आणि ही तपासणी आहे ती मोफत आहे. आमचे विवेकजी Gurav आहेत त्यांनी इथे शिबिर लावलेलं आहे Gurav ज्ञाती समाजातर्फे. तर त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेणार आहोत.
नमस्कार. आम्ही डोळे इन्फिगोमार्फत डोळे तपासणी मोफत शिबिर लावलेलं आहे. त्याच्यामार्फत कुणाला मोतीबिंदू किंवा इतर चष्मा विष्म्याचं आम्ही व्यवस्था करण्याचा प्रयत्न आहे की जेणेकरून सगळ्यांना डोळे ही आपली सर्वात महत्त्वाची गोष्ट असून ती व्यवस्थित राहावी आणि लोकांना त्रास न हो व्हावा हे हा एक हेतू आहे. आणि जेणेकरून आपण एक समाजाचं देणं राहतो म्हणून आपण हे उपक्रम राबवत असतो. दरवेळी नवीन नवीन उपक्रम काहीतरी लोकांच्यापर्यंत पोचावं, लोकांना आपलं करतो स समाजकार्य जरा लोकांना, असं आमचं एक छोटासा एक तुमची एक हे असते संधी.
अच्छा, तुम्ही समाजउपयोगी खूप कामं करता. आम्ही पाहिले दिवाळीला सुद्धा तुम्ही जवळजवळ अल्प दरामध्ये फराळ वाटपाचा सुद्धा तुम्ही एक उपक्रम हाती घेतला होता, त्याबद्दल थोडीशी माहिती.
हां, आम्ही एक फक्त माध्यम आहोत की जेणेकरून ज्यांच्या घरी दिवाळी होत नाही त्यांच्या घरी दिवाळी व्हावी. आमचा एक छोटासा एक प्रयत्न असतो की आपण तर सर्वजण दिवाळी करतोच, पण ज्यांच्या घरी दिवाळी होत नाही त्यांच्या घरी दिवाळी व्हावी आणि एक आनंदाचा दिवा आपल्याकडून लावावा हा एक संकल्प. आणि जे एक दुसरा पण एक आम्ही उपक्रम राबवला होता की ज्यांच्या घरी म्हणजे काय असे अघटित घटना घडते त्यांच्या घरी आपल्याकडून एक दिवाळीचा तयार फराळ नेऊन त्यांना त्यांचं सांत्वन करून आम्ही तुमच्याबरोबर आहोत, आणि हां ते दिवाळीचं साहित्य देऊन असं आपण एक छोटासा उपक्रम राबवतो की देवाची कृपा आहे, देव आम्हाला सर्व या प्रयत्नांना यश देतो आहे आणि तुमची पण सर्वांची साथ भेटते, त्यामुळे होतं सगळं व्यवस्थित.
अच्छा, अधिक दिवाळीचं साहित्यसुद्धा तुम्ही दिलं होतं. हां, आता उद्घाटन आता थोड्या वेळापूर्वी झाला, तर उद्घाटन कोणाच्या हस्ते झाला आपलं?
हां, उद्घाटन आमचे घुगरे गुरुजी त्यांच्या हस्ते आम्ही ना नारळ फोडलेला आणि त्यांच्या श्रीफळ फोडून कार्यक्रम आपण हे केलेला.
हां हां
जर त्यांच्याशी त्यांची पण बाईट घेतला तर बरं होईल.
हां हां त्यांच्याशी बोलूयात आपण. तसंच आता इथे जे प्रमुख डॉक्टर्स आहेत ते आता इथे तपासणीसाठी आलेले आहेत, तर त्यांचंसुद्धा खूप मोठं योगदान आहे, तर त्यांच्याकडून सुद्धा थोडीशी आपण माहिती जाणून घेऊया.
नमस्कार, मी इन्फिकोमधनं आलेलो आहे. आमची सगळी इथे टीम आलेली आहे आणि आपण इथे अ, Gurav समाजाने इथे मोफत नेत्र तपासणी अशी ठेवलेली आहे. इथे सगळ्यांनी बऱ्यापैकी त्यांनी बऱ्यापैकी लोक जमा केलेली आहेत आणि तपासणी चालू झाली आहे. तर अ, चा तपासणी करता करता बरेच असे आढळले की त्यांना मोतीबिंदू आहे, चष्म्याचा नंबरही आहे. तर आम्ही प्रयत्न करतो की ज्यांना गायडन्स द्यावा प्रॉपर आणि हॉस्पिटलला येऊन त्यांनी पुढचे अ, तपासणी करावी असं.
धन्यवाद सर. तर पाहिलं आपण आता हे जे मोफत नेत्र तपासणी आहे, तर घुगरे सर सुद्धा आलेले आहेत, ज्यांनी ते उद्घाटन केलेलं आहे, त्यांच्याशी सुद्धा थोडीशी आपण चर्चा करूया. आणि पाहताय खूप चांगला प्रतिसाद आहे. आता ही सुरुवात आहे, अजूनही खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होईल. तर आता आपल्यासमोर घुगरे सर आहेत. आपण राजापुरातील जे आपले प्रेक्षक आहेत सर्वजण त्यांना ओळखत असालच, कारण खूप आदर आदर आहे त्यांच्याबद्दल. तर घुगरे सर आम्हाला सांगतील.
हा जो कार्यक्रम जो केलेला आहे हा यांचे समाज गुरु यांच्या हस्ते म्हणजे यांच्या प्रेरणेने हा जो काही कार्यक्रम केलेला आहे या समाजामार्फत, Gurav समाजामार्फत केलेला आहे. त्याप्रमाणे इथे नारळ फोडून सगळ्या तऱ्हेनं सुरुवात झालेली आहे.
Thank you. तर पाहता हे नेत्र तपासणीसाठी आलेले हे सर्व हे पेशंट आहेत. बरं, तुम्ही कुठून आलात आहेत?
आम्ही बंगलवाडीतून.
अच्छा.
सरळ करा, मान मान सरळ करा. किती आहेत पहिले? दुसरे, नंतर.
काढून घे.
तर आता इथे जे नेत्रशिबिर चालू आहे तिथे या नेत्रशिबिरामध्ये बऱ्याचशा लोकांनी तसेच पेशंटनी या शिबिराचा लाभ घेत आहेत. तर येथील स्थानिकसुद्धा आहेत, तसंच बाहेरूनसुद्धा आलेले काही पेशंट आहेत. तर ते स्थानिक जे पेशंट आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत.
पहिली किडनी किती आहे?
हे आहे लिंगायत काका आणि त्यांची ही मिसेस आहे.
पहिली
तपासणी झाली का?
एकदम तपासणी झालेली आहे. डॉक्टर व्यवस्थित तपासून त्यांनी सांगितलं आहे काय काय ऑपरेशन काय करायचं असेल काय व्यवस्थित आहे.
हां हां हां
डॉक्टरांची ट्रीटमेंट चांगली आहे, व्यवस्थित आम्हाला चांगलं आवडली. आणि विवेक Gurav काय कार्य करतो आहे ते चांगलं करतो आहे, हीच आमची इच्छा आहे.
हां
हे आणखी पुढे यावं
पहिले किती
हां
दुसरे किती आहे?
हां. काकी तुम्हाला असं वाटलं?
मला छान वाटलं.
हां
आणखीन याच्यात काहीतरी राबवावं आणखीन असं, आणि ट्रीटमेंट पण चांगली देत आहे.
हां हां.
हां, आता आम्हाला जोशी हॉस्पिटलला पाठवलं आहे सहा तारखेला.
अच्छा, पेट्रोल पंपावरचे Gurav सुद्धा आलेले आहेत. काका तुम्हाला झालं तपास नाही? हां झालं.
बोला तुम्ही.
हां, कसं वाटलं? मस्त.
असेच ते लोक पुढे पुढे यावे.
यावे.
हां,
अच्छा, हां हां. ते खूप चांगले कार्य करतात, कारण बरेच जे
चांगलं व्यवस्थित कार्य करतात.
समाजसेवा. हां.
समाजसेवा खूप चांगल्या प्रकारे करतात. कुठलेही कार्य असू दे, त्या कार्यामध्ये ते नेहमी पुढे असतात. तर पाहता हे आपले पेशंट आलेले आहेत सर्व.
पहिले चार आहेत ना, चार
मी पण आलं आहे डोळे तपासायला.
मी पण आले. <laughs> आता मला सुद्धा नेत्र तपासणी करायची आहे, मला पण थोडा त्रास होतो आहे, त्यामुळे आता इथे आता शिबिर आहे, तिथे सुद्धा मी सुद्धा लाभ घेणार आहे, मी सुद्धा लाभार्थी आहे.
पहिले किती आहे? पहिले किती आहे? किती आहे? थोडे नाही दिसत. आता आता किती आहे? आता पहिले किती आहे? पहिले पहिले दुसरे पहिले दुसरे. उजव्या डोळ्याचा चष्मा वापरून नजर थोडी कमी आहे. तर डॉक्टरने चेक केलेलं आहे, त्यांना समजलं असेल उजव्या डोळ्याने कमी दिसतं, डाव्या डोळ्याने दिसलं दुसऱ्या डोळ्याने. त्याच्याने दिसलं. बघा, जवळचा चष्मा आहे ना, वयाप्रमाणे वाढत असतो, ठीक आहे, तर तो बदलायचा.
तर मित्रांनो पाहिलात, आता हे आहे मोफत नेत्र तपासणी शिबिर आणि आता गर्दी वाढायला लागलेली आहे. मी सुद्धा या शिबिराचा लाभ घेतला, पाहताय हे पहा.
मी सुद्धा लाभ घेतलेला आहे. तर खरोखरच खूप इथले जे डॉक्टर आहेत ते खूप चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट देतात आणि त्यांनी पुढे काय करावं लागेल याचंसुद्धा मार्गदर्शन करतात. त्याबद्दल त्या डॉक्टरांचे धन्यवाद. तसंच विवेकजी Gurav यांचंसुद्धा खूप खूप धन्यवाद. तर आता व्हिडिओ तुम्ही थांबवत आहे. तर तुमचे काय कमेंट्स असतील तर त्या तुम्ही करू शकता आपल्या ह्या महाकोकण चॅनलवर. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा सांगा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल किंवा सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.